नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. लाडक्या बहिणींसाठी 2 दिवसापासून खात्यामध्ये 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात. राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणीचा डिसेंबर महिन्यातील हप्ता कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र अधिवेशन संपताच याबाबत निर्णय घेण्यात आला असून मात्र 2 दिवसापासून लाडक्या बहिणींचा डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणींचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. या योजनेअंतर्गत 35 लाख महिलांना पैसे दिले जाणार असून त्यासाठी 3500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. डिसेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत सहावा हप्ता मिळणार असल्याचे सांगण्यात येत असून त्यानंतर आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींना 1500 की 2100 रुपये मिळणार यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. पण सरकारकडून 2100 रुपये हप्ता मिळण्यासाठी कोणताही निर्णय झाला नसून मात्र लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचाच हप्ता मिळणार आहे. विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना पैसे मिळतील असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. त्यावर आता प्रक्रिया सुरू असून लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा नसून 1500 रुपयांचाच हप्ता मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.